शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर होळीच्या आधी आठ दिवस होलाष्टक असते आणि त्या त्या आठ दिवसामध्ये कुठलीही शुभकामं करायची नसतात. हे आता बऱ्याच जणांना माहिती असेल. मला तुम्हाला खरं सांगते आत्ता आत्ता माहिती पडलेलं आहे हे गो ह्या गोष्टी. तर मला एक शुभकाम करायचं होतं, म्हणजे चांगलं काम होतं ते करायचं होतं. पण ना मी असं ऐकल्यानंतर मला असं मनात यायला लागलं की करू का नको की हे काम आता काय करायचं. तर नंतर मग मी म्हटलं आईने कधी कुठं असं सांगितलं आहे का की नाही. पण तरी पण सगळ्या गोष्टी सांगतात लोक, ते काही सगळे चुकीची सांगतात वगैरे असं नाही आहे की बाबा हां ह्यांनी सा सांगितलं आहे ते काय आपल्या आईनी सांगितलेलं नाही आहे म्हणून ह्यांचं हे चुकीचंच आहे असं नाही. आईनी सांगितलेलं नाही आहे म्हणजे बाकीच्यांनी दुसरी काय सा गोष्टी सांगितल्या तर त्या चुकीच्याच असतात असं नाही. पण मनात असं यायला लागलं की करू का नको, करू का नको असं वाटायला लागलं. पण तुम्हाला खरं सांगते, ह्या गोष्टी आधी काहीच माहीत नव्हत्या. सोशल मीडियामुळं बऱ्याच गोष्टी आजूबाजूला माहिती पडतात आणि मग लोकं आपल्याला पण सांगतात. आणि मग आपण एखादं खरंच महत्त्वाचं काम असेल आणि ते चांगलं असेल तर करताना मग दहा वेळा विचार करायला लागतो की बाबा आता त्यांनी असं सांगितलं आणि करू का नको असं व्हायला लागते. पण तुम्हाला खरं सांगते, उपासना, नामस्मरण आणि आपले चांगले कर्म ह्या तीन गोष्टी अशा आहेत ना की तुम्ही म्हणजे काहीही असू दे ते तुमचं अडणार नाही. मग तुम्ही मागचे काही प्रारब्धाचे भोग असतील आणि समजा ह्या आठ दिवसामध्ये तुम्ही काहीतरी काम केलं आणि ते तुमचं फलित नाही झालं, म्हणजे काहीतरी हे झालं आणि मागचं काहीतरी भोग असतील तर आपण काय म्हणणार, हां ह्या आठ दिवसामध्ये असं केलं आणि सांगत होते मला आजूबाजूचे किंवा कुणीतरी सांगितलं होतं की मी का केलं आणि हे माझं काम फलित नाही झालं, मग उगीच मी ह्या आठ दिवसामध्ये करायचं नाही नसते तर मी उगीचच केलं. तर असं काही मनात आणू नका. मी पहिलं पहिली गोष्ट सांगते, आपले कर्म फार महत्त्वाचे आहेत. जसं आपले कर्म असतील ना तसं आपल्याला फळ मिळणार हे नक्की आहे. खरंच चांगले कर्म केले, आपण कोणाचं वाईट करत नाही, आपण आपल्या आपल्या चांगल्यासाठी आपल्या हितासाठी गोष्टी करतोय किंवा दुसऱ्यांच्या हितासाठी आपण ज्यावेळेला गोष्टी करतोय आणि आपण कुणाचं वाईट चिंतत नाही आहे तर आपलं कुणीही वाईट करू शकत नाही. मला हा पूर्ण विश्वास आहे, आपलं कुणी वाईट करू शकत नाही. हां, अडचणी येणार, हे होणार, प्रारब्धाचे काही काही भोग असतात त्यावेळेला आपल्याला ते भोगावे लागतात. मग त्याची तीव्रतासुद्धा मला ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे, त्याची तीव्रतासुद्धा पन्नास टक्के असेल. जर आपले कर्म पन्नास टक्क्यानं खराब असतील तर पंचवीस वीस टक्क्यांवर आपले आपले गुरु आपल्याला आणून ठेवतात, म्हणजे तेवढे भोग आपले कमी करतात.
आपली उपासना व्यवस्थित असेल तर आप नामस्मरण रोजच्या रोज नामस्मरण, उपासना आणि खरंच आपले कर्म शुद्ध पवित्र ठेवले ना, मला नाही वाटत की ही गोष्ट मग कधीच आधी हा दिवस शुभ, हा दिवस अशुभ असं कधीच म्हणजे बघत प बघत पण नव्हते आणि म्हणजे तेवढं जास्त हे नाही. हां, एखादी गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आणायची आहे तर आपण बघतो शुभ दिवस आहे का, गुरुवार आहे का, आपल्या वार गुरूंचा वार वगैरे आहे का, ते असं आपण बघतोय. पण आवर्जून असं काय हे आठ दिवस पाळा, ते दहा दिवस पाळा असं कधीच नव्हतं केलं. पण मला असं ऐकिवात आल्यानंतर मग मी यूट्यूबवर पण सर्च केलं तर हां, बऱ्याच यूट्यूबरकडून असं समजलेलं आहे की हे होळीचे आठ दिवस असतात आणि ते होलाष्टक म्हणून पाळले जातात. त्या दि आठ दिवसात कुठलेही शुभकामं करायची नाहीत वगैरे. असेल खरं, मी नाही म्हणत नाही आहे. बऱ्याच जणांची बरीच मतं असतात आणि असेलही खरं, मी काय नाही म्हणत नाही. आपण पूर्वज पूर्वजांनी आपल्या किंवा पूर्वीच्या लोकांनी काहीतरी लिहून ठेवलेल्या किंवा काहीतरी सांगितलेल्या गोष्टी चांगल्याच असतात. पण तरीसुद्धा आपल्याला समजा ह्या आठ दिवसात काहीतरी करायचंच आहे, ते महत्त्वाचीच गोष्ट आहे, ते आठ दिवसातच होणार आहे. तुम्ही तर त्यावेळेला तुम्ही अजिबात काहीतरी मनात शंका आणू नका, निशंकपणानं ती गोष्ट करा. तो मी तुम्हाला खरं सांगते, निशंकपणानं ती गोष्ट करा. का तर हे बघा, कधीही आपले कर्म सगळे सगळ्या गोष्टींना सगळ्या गोष्टींना तोडगे आहेत. कधीही आपले चांगले कर्म आपल्याला वाईट गो गोष्टींमध्ये नेऊन टाकत नाहीत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपली उपासना एवढी बळकट आहे की भले कितीही मोठं कितीही मोठं गो गोष्ट असू दे, ती गोष्ट जर आपल्या हिताची नसेल तर त्या गोष्टीपासून आपली उपासना, आपले गुरु आपल्याला चार हात लांब ठेवणार, चार हात नाही दहा हात लांब ठेवणार. त्यामुळं काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी असल्या आणि त्या कराव्याच लागणार असल्या तर निशंकपणानं करा, काही मनात किंतु परंतु आणू नका. आपले कर्म, आपले गुरु, आपली उपासना, आपल्या गुरूंनी दिलेलं नाम ह्याच्यावर दृढ विश्वास ठेवा, नामस्मरण करा आणि त्या कामाला सुरुवात करा. तर छोटीशी माहिती होती. जरा मागचा व्हिडिओ एक फापट पसारा फार झालेला होता, म्हणजे बोलणं खूप माझं असंच होतं की खूप जास्त असं बोललं जातं आहे. तर एका दादांनी का ताई कोणतरी होतं त्यांनी कमेंट केलेली होती की शॉर्टमध्ये पण सांगता आलं असतं, तर असंच काहीतरी ह्या व्हिडिओमध्ये पण झालं असेल तर मी सॉरी म्हणते सगळ्यांना. पण तुम्हाला खरं सांगते की बोलता बोलता जरा होतं आहे, व्हिडिओ जरा मोठा होतो आहे, तर समजून घ्या. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.